नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे ऑनलाईन फॉर्म आपण ॲपमधून भरत होतो त्या ठिकाणी आपल्याला फॉर्म सबमिट होत नाही किंवा फॉर्म ॲक्सेप्ट करत नाहीत. फॉर्म ॲक्सेप्ट करणंच बंद झालेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जे आहे ते ॲपमधून इथून पुढे कदाचित भरणे शक्य होणार नाही. प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, जे फॉर्म ॲपमधने भरले जात होते त्यामध्ये खूप साऱ्या मिस्टेक होते त्या नेमवरून. जे फॉर्म आता पोर्टलद्वारे भरण्यात येत आहेत ते आधार डिटेलद्वारे भरण्यात जात, मतलब म्हणजे आधार ओ टी पीद्वारे तुमच्या सगळे आधार डिटेल जे हे स्कॅन केले जातात आणि त्यानुसार तुमच्या पूर्ण डिटेल त्या ठिकाणी अवेलेबल होतात पोर्टलमध्ये, वेबसाईटमध्ये. पण ॲपमध्ये अशी कोणतीही सिस्टीम नसल्यामुळे सध्या तरी ॲपमध्ये भरण्याची पूर्ण प्रोसेस बंद केलेली आहे. जर तुम्ही ॲपमधून मधून फॉर्म भरण्याचा प्रयत्न करत असाल तर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. कि किती पण प्रयत्न करा, किती पण वेळा ट्राय करा, तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. फॉर्म फक्त पोर्टलवरून आणि वेबसाईटवरून वेबसाईटवरून सबमिट होत आहे. तुम्ही हा फॉर्म वेबसाईटवरून भरू शकता. जर तुम्हाला आमच्याकडून फॉर्म भरून घ्यायचा असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहेत. WhatsApp मध्ये कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट कॉल करू नका. खूप लोकांचे कॉल येतात, त्यामुळे सगळ्यांचे कॉल घेणे शक्य होणार नाही. WhatsApp मध्ये कॉल करा. कोणाला फॉर्म आमच्याकडून भरून घ्यायचा असेल तर आम्ही फॉर्म भरून देऊ. आपण सहकार्य करा, आधार ओ टी पी सांगा, आम्ही फॉर्म तुमचा संपूर्णपणे भरून देण्याची जबाबदारी आमची झाली. दिवसा पोर्टल चालत नाही, खूप सर्व्हर एरर प्रॉब्लेम येतात आहेत, तर आम्ही रात्री फॉर्म भरून देण्याचे तुमचे प्रयत्न करू. आमचे जे कस्टमर आहेत लोकलचे ते सोडून जरी ऑनलाईन कोणाला आमच्याशी संपर्क साधून फॉर्म भरून घ्यायचा असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. लक्षात ठेवा, ॲपमधने फॉर्म भरायचा प्रयत्न करू नका. ॲपमधने फॉर्म तर दिवसभर जरी प्रयत्न केला तरी भरण्यात भरला जाणार नाही. तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, नाहीतर तुम्ही तुमच्या स्वतःचा फॉर्म स्वतः भरू शकता. पोर्टलवर जाण्याऐवजी वेबसाईटला व्हिजिट करा, तेथे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. तर वेबसाईटला कसा फॉर्म भरायचा यावर व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवला आहे, तो व्हिडिओ आमच्या चॅनलवर अवेलेबल आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, तो व्हिडिओ पहा, बेल आयकॉनला प्लीज प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही माहिती खूप इम्पॉर्टंट माहिती आहे ते सर्वांपर्यंत पोहोचले जाईल. तो व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा आणि साथ साथ चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.